फायनान्सचे पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून कुपवाडमध्ये दोन महिलांना काठीने मारहाण करण्यात आले. या प्रकरणी संशयित अफसाना गुलाब मुजावर वय चाळीस, जहीर गुलाब मुजावर वय बावीस, दोन्ही राहणार जुना बुधगाव रोड, यल्लम्मा मंदिरजवळ कुपवाड यांच्यावर कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रिहाना बाशू मुलानी वय पन्नास, राहणार जुना बुधगाव रोड, यल्लम्मा मंदिरजवळ कुपवाड यांच्या घरासमोर संशयित राहण्यास आहेत. संशयित अफसाना मुजावर हिने फायनान्सचे पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून एक जून रोजी सकाळी अकरा वाजता फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केले. तसेच संशयित जहीर मुजावर याने त्याच्या हातातील काठीने फिर्यादीच्या डाव्या मांडीवर, पाठीवर, दोन्ही हातावर मारून जखमी केले. उपचारानंतर फिर्यादीने या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून दोघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.